नमस्कार, लोकमान्य न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजची सकाळ ही खूप मोठी आणि विशेष आहे, कारण सध्या बारामती तालुक्यातील सर्व बैलगाडा प्रेमींना एक हादरवणारी घटना घडलेली आहे. काल रात्री बारामती तालुक्यातील निंबुत येथे एक जणावरती गोळीबार झाला आहे. गोळीबाराची घटना ही ताजीच असताना काही दिवसापूर्वीही मुंबईमध्ये अशाच प्रकारचा बैलगाडा मालक राहुल पाटील व प्रसिद्ध बैलगाडा मालक पंढरी शेठ फडके यांच्यातला गोळीबार संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आणि त्याच्यानंतर बैलगाडा शर्यतीमध्ये उमटलेले पडसादही संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले. या सर्व घटनांच्या ताळमेळ पाहता, ही घटना पाहता सध्या बारामती तालुक्यातील अशाच प्रकारची एक घटना आपल्याला पाहावयास मिळते आहे, ज्याच्यामध्ये एक जण गंभीर जखमी झाला आहे. सविस्तर माहिती अशी आहे की फलटण येथील रणजित निंबाळकर यांचा सुंदर हा बैल बारामती तालुक्यातील निंबूत येथील गौतम भैया काकडे यांनी काही दिवसापूर्वी खरेदी केला होता. या बैलाची खरेदी सदोतीस लाख रुपयांना झाल्याची माहिती समोर येत आहे. यातील पाच लाख रुपये गौतम भैया काकडे यांनी रणजित निंबाळकर यांना इसार म्हणून दिले होते. या राहिलेल्या रकमेची जी मुदत आहे ती कालपर्यंत होती आणि हे पैसे घेण्यासाठी निंबाळकर सर हे गौतम काकडे यांच्या घरी गेले होते. परंतु या सगळ्या घटनेमध्ये काही त्यांचे वादविवाद झाले आणि या वादविवादातून रात्री अकराच्या सुमारास रणजित निंबाळकर यांच्यावरती गोळीबार झाला. या गोळीबारामध्ये त्यांच्या डोक्याला जबर दुखापत झाली असून त्यांना अधिक उपचारासाठी पुणे येथे हलवले आहे. परंतु या सगळ्या घटनांमध्ये विशेषतः एक गोष्ट अशी जाणवते आहे की गेल्या काही दिवसामध्ये बैलगाडा क्षेत्राचं जे नाव आहे, जी चर्चा आहे, ते संपूर्ण महाराष्ट्राभर होत आहे. प्रत्येक लहान मुलापासून मोठ्यापर्यंत बैलगाडा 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 याबाबत चर्चा करण्यात दिसत आहे, दिसून येत आहे. परंतु गेल्या काही दिवसामध्ये या क्षेत्रामध्ये पैशांचा वारेमाप वापर, त्याचबरोबर काही दहशत किंवा अशा प्रकारच्या घटना ह्या वारंवार पाहायला मिळते आहे. त्याच्यामुळे या अशा होणाऱ्या घटना, त्यामध्येच असे येणारे वादविवाद यामुळे सामान्य बैल मालक किंवा सामान्य बैलगाडा शौकीन यांच्यामध्ये खूप चिंतेचं वातावरण आहे आणि अशा काही घटनांमुळे बैलगाडा क्षेत्राला गालबोट लागून अगदीच बैलगाडा क्षेत्र बंद होतं की काय अशी भीती काही लोकांनी बोलून दाखवली आहे. त्यामुळे अशा घटनांवरती वेळीच योग्य ती खबरदारी घेणे किंवा योग्य ती कारवाई करणे गरजेचे आहे. धन्यवाद.